आर डी फिल्म आणि यशवंत फिल्म प्रोडक्शनची निर्मिती असलेल्या नशा एक मिराज या बॉलिवूड हिंदी चित्रपटाचा टीजर आणि पोस्टरचे अनावरण नुकतेच पुण्यात आयोजित कार्यक्रमात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले या अनावरण कार्यक्रमास अध्यक्ष भाजपा सहकार आघाडी पुणेचे समीर रुपदे रवी पिल्ले अभिनेत्री अरोईना सेवडियेन स्वापिल पोरे विजय राठोड यांसह अन्य कलाकार आणि तंत्रज्ञ उपस्थित होते मी समीर रूपदे सामाजिक क्षेत्रात काम करतो आणि आज मी या इव्हेंटला ज्या उपस्थित होतो की नशा या पिक्चरचं टीजर त्यांनी रिलीज केलं ते आमचे के मित्र संजयजी गायकवाड त्यांना मी शुभेच्छा देतो आणि असेच त्यांनी पुढं उत्तरोत्तर त्यांनी प्रगती करावी आणि चांगले पिक्चर आणि चांगलं विषय घेऊन समाजात त्यांनी यावं याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद सर माझं नाव साक्षी पाटील मी या मूवीमध्ये ॲक्ट केलेलं आहे आणि आज त्याचा टीजर लॉन्च होता नशा मिराजचा खूप छान टीझर झालेला आहे मूवी पण खूप छान आहे तुम्ही सगळ्यांनी आवर्जून पहा आणि मी पूर्ण फिल्मच्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा देते मूवीसाठी आणि संजय सरांचे आभार मानते की त्यांनी मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली थँक्यू सो मच माला खूब एक्साइटमेंट है मैं खूब आतुरते वाट पहाती है कभी मूवी रिलीज होते आम्मी सगे पहात हो तुम्हें ही नक्की पहा थैंक यू uh, नमस्कार मैं यू एरोवेना से आई यू साउथ अमेरिका से ये मूवी में मैंने काम किया है एस अ लीड एक्ट्रेस बहुत अच्छा लगा सीखने को मिला गाइडेंस मिला ग्रोथ के लिए एंड um, बहुत अच्छे से हम लोग पूरे टीम के साथ काम किए हैं एंड आई एम लुकिंग फॉरवर्ड कि मूवी सब बने अच्छे से थैंक यू नमस्कार मी शारदा चव्हाण संजय गायकवाडांचा जो हा नशा एक मृगजळ हा चित्रपट आहे लोकर हा खरंच अतिशय सुंदर त्यांनी त्याच्यावरती काम केलेलं आहे आणि कलाकारांनीही खूप छान केलेलं आहे तर लवकरात लवकर हा येतो येतोय तर सगळ्यांनी तो नक्की त्याला प्रतिसाद द्यावा आणि मला या सगळ्या टीमसाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करते धन्यवाद नमस्कार माझं नाव जानवी उबे मी या फिल्म मध्ये पाच मुलींमधली एक मुलीचं लीड कॅरेक्टर करते आणि मला ही फिल्म करून खूप छान वाटलं खूप अनुभव आले आणि या झाला खूप छान होता आणि आणि भरपूर काही शिकायला मिळालं मूवी रिलीजसाठी खूप एक्साइटेड थँक्यू नशा हा चित्रपट प्रामुख्याने मानवनिर्मित नशा जे एका अशा पेयाच्या माध्यमातून दिले जाते आणि यातून एक वेगळाच महाभयंकर आजार बळावला जातो त्याचे संपूर्ण समाज मनावर होणारे परिणाम आणि आजची तरुण पिढी यावर आधारित या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे चित्रपट निर्माते रंगेश्वरन आणि निर्माते दिग्दर्शक संजय गायकवाड यांचा हा बॉलिवूड मूव्ही असून लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येईल असे दिग्दर्शक संजय गायकवाड यांनी सांगितले न हा बॉलिवूड मूव्ही आहे आणि त्याचा आता फक्त थोडंसं शूट बाकी ठेवलेलं आहे कारण तो जो मला काळ पाहिजे होता तो आत्ता भेटत नाही आहे एक दोन चार दिवसात तो भेटून तो शूट पूर्ण करणार आहे मी आणि संपूर्ण चित्रपट तयार आहे एडिटिंगसह तयार आहे सगळं तयार आहे त्याचं आणि ह्याचं जे प्रोड्युसर आहेत मिसेस मिस्टर रंगाश्वर तर ते दुबईला असतात ते काही आले नाहीत दुबईला असल्यामुळे तर अशा रीतीनं हा चित्रपट पूर्ण झालेला आहे हा नशा हा जो चित्रपट आहे की जो मानवनिर्मित जो नशा केली जाते आता मानवनिर्मित म्हटल्यानंतर काय की कि दारू किंवा काय म्हणाल तुम्ही एक वेगवेगळे पेय असतात की जे लोक घेतात ते सर्वांना माहिती आहे पण एक असं पेय आहे की जे सर्वसामान्य माणसांना माहीतच नाही आहे पण ते तुमच्या वेगवेगळ्या प्रकारे दिलं जातं आणि त्याचं उत्तर काय आहे त्याच्यावरती काय गंमत जम्मत आहे काय ॲक्शन आहे आणि विशेष म्हणजे ह्या चित्रपटामध्ये पाच हिरोईन्स आहेत पाच हिरो आहेत आणि हाईट म्हणजे याच्यामध्ये मॅक्झिमम ॲक्शन जी आहे ही मुलींनी केलेली आहे हा विशेष भाग आहे या चित्रपटाचा नमस्कार मी स्वराज गायकवाड मी या मूवीमध्ये ॲक्टिंग केलेली खूप एक्साइटमेंट आहे की बाकीचं जे मूवी आहे तो कधी रिलीज होतो आणि आजचा टीजर खरंच खूप छान होता जसं त्याचं यूट्यूबवरती लॉन्चिंग होईल मी विनंती कर करेल की सगळ्यांनी जमेल तेवढा तो बघावा